मी रवी नवलकर, वऱ्हाड माझा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 20 नोव्हेंबर, आज मतदानाचा दिवस आहे. आजच्या दिवशी मतदार खूप मोठ्या प्रमाणात मतदान करण्याकरता घराबाहेर पडत आहेत. गेल्या लोकसभेमध्ये खूप कमी मतदान झालं होतं. या विधानसभा मतदारसंघात, दर्यापूर अंजनगाव जो विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघात आता किती मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे, त्यावर या मतदारसंघाचा जो आमदार राहील तो कोण असणार आहे, याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष आहे. आज 11 वाजेपर्यंत 15% मतदान झालेलं होतं. आता यानंतर वेळ वाढवून, शासनाने वेळ वाढवून दिल्यानंतर आता 5च्या नंतरसुद्धा मतदानाची वेळ आहे आणि सर्वांना मतदानाकरता वेळ दिला जाईल आणि पुरावेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात, तुमच्याकडे मतदान कार्ड नसेल, आधार कार्ड नसेल किंवा अजून आणखीन काही पुरावे, बँक पासबुक, पोस्ट ऑफिसचं पासबुक हे सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी मतदानाची टक्केवारी वाढणार का, याकडे सुद्धा आता सर्वांचे लक्ष लागले आहे. या सर्व निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सर्वीकडे आपापल्या टीम पाठवलेल्या आहेत. कुठे काहीही अडचण आली, EVM बंद पडलं, काही झालं, त्याकरता सज्ज असं एक यंत्रणा सज्ज आहे. कुठेही अनुसूचित प्रकार घडू नये त्याकरता सुद्धा मोठे चाक चौबंद करण्यात आलेले आहे. पाहत रहा वऱ्हाड माझा न्यूज, दर्यापूर.